तर स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आहे ना, आज आहे मकर संक्रांती. तर तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हॅपी संक्रांती. तर आहे ना, आज आम्ही ना थोडं कुठेतरी जाणार आहे. तर तुम्हाला मी दाखवते आम्ही कुठे जातो आणि काय करतोय. तर ते सरप्राईज आहे, तुम्हाला नंतरच दाखवेल. तर चला भेटू मग आता पुढे. आता इथे आम्ही रेडी होतोय, मग तुम्हाला दाखवतो. तर इथं मी आणि ना मिस्टर आम्ही दोघंही ना तयार तयार झालेलो आहे आणि आता आम्ही निघालो आहे बाहेर जाण्यासाठी. कुठे चाललोय तुम्हाला? तर आम्ही ना मयंक त्यांच्या घरी आलेलो आहे. का सोबत आहे ना आंटीन ते बी येणार आहे ना, म्हणून आंटीन त्यांचंच काम आहे म्हणा. आम्ही संतोषी मातेच्या इथे ना हार घ्यायला आलोय. तर आता आम्ही इथे ना शोरूममध्ये येऊन गेलोय TVSच्या आणि आम्ही काल आलो होतो इथे ही गाडी बुकिंग करायला. तर ही गाडी मैथिलीसाठी घेतलेली. फायनली या ठिकाणी आता पासिंग झालेली आहे गाडीची. तर या ठिकाणी आपली गाडी घेऊन झाली होती व आम्ही घरी जात होतो. घरी जाताना आपलं पांझरा नदी किनारी असलेलं श्री सिद्धेश्वर गणपती मंदिर लागलं. तर आम्ही गणपती मंदिरात दर्शनासाठी गेलो व तिथल्या गुरुजींना देखील सांगितलं की आम्ही ना नवीन गाडी घेऊन आलो आहे. तर गुरुजी म्हटले की गाडीची आपण पूजा करून घेऊ. तर आम्ही तिथे आमच्या इच्छेप्रमाणे 151ची पावती देखील फाडून घेतली आणि मग नंतर गुरुजींनी ना बाहेर येऊन गाडीची छान अशा प्रकारे त्यांच्या हाताने पूजा देखील करून दिली व त्यांनी गाडीला पुष्पहार अर्पण केला, घातला आणि मग त्यांनी गाडीचं महत्त्व देखील सांगितलं.
मी ना आता ना इथे पांझरा नदी किनारी असलेले गणपती मंदिरात आलेलो आहे आणि इथे ना आम्ही ना आता गुरुजींकडनं ना गाडीची पूजा देखील करून घेतो.
ते म्हटले गाडी ही एक लक्ष्मी आहे आणि हिच्यामध्ये बी देखील एक दिवा आहे, तर गाडीला सांभाळून वापरायचं.
तर आता इथे ना गुरुजींच्या हस्ते ना गाडीची पूजा करून घेतोय.
त्यांनी गाडीचं सगळं काही सांगितलं. आता बघू गुरुजी पुढे काय म्हणतात.
नाही घरी करून घ्यायचं.
झान आम्हाला आहे ना रस्त्यात नाना बी भेटले. नाना म्हणे चला आपण चहा प्यायला जाऊ. मग आता आम्ही ना इथे चहा प्यायला आलेलो आहे.
मैथिली सांगत होते की आम्ही ना मोठी मम्मीला गाडी दाखवायला जाऊ. मग आम्ही आलोय मम्मीच्या घरी मम्मीला गाडी दाखवायसाठी. आत्याला दाखवायला गेले ते आता मागच्या दारी. तर मम्मीच्या इथे गाडी आणली ना, आता इथे मम्मी पूजा करून घेते गाडीची. आता गाडी घेतल्याबद्दल मैथिली इथं पप्पांनी त्यांना पेढा देते.
चांगल्या मार्काने पास नाही झाली का गाडी रिटर्न.
मैथिलीचं 10वीचं वर्ष आहे. मम्मी म्हणते मैथिलीला चांगल्या मार्काने पास नाही झाले तर गाडी रिटर्न म्हणे.
नाही, मी पेढा देते असं म्हण.
त्यानंतर आहे ना मी ना 2 नंबरच्या काकां त्यांच्या घरी येऊन गेलेली आहे आजीला तिळगुळ देण्यासाठी आणि मम्मीला बी देते आता. प्रणव, तिळगुळ घ्या, गोड गोड.
आजी, हात आण थोडा. आजीला
तिकडं नको पाहू ना. आज मम्मीला दे बाबा घ्या.
झाला का?
स्टॉप करा आता. मग शेवटी आम्ही ना इथे सगळे ना फॅमिली फोटो काढले आणि छान अशा प्रकारे फोटो काढून आमचा दिवस संपवला. हॅपी संक्रांती. जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.